आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथमध्ये वृत्तांत जिल्हा वृत्तपत्राचा माय मदर सन्मान दोन हजार पंचवीस सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मदर्स डेच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमात विविध क्षेत्रांत उत्कृष्ट काम करणाऱ्या सत्तावीस गुणवंत मुलांच्या मातांचा सन्मान करण्यात आला. या सन्मानित मातांनी न्यायाधीश, पायलट, कुस्तीपटू, डॉक्टर, चार्टर्ड अकाउंटंट, पोलीस अधिकारी, समाजसेवक, उद्योजक आणि शिक्षण संस्था चालक अशा विविध यशस्वी व्यक्तींना जन्म दिला आहे. या सन्मानामुळे मातांच्या योगदानाचा गौरव झाला आणि समाजात मातृत्वाच्या महत्त्वाविषयी जागरूकता वाढली. कार्यक्रमाची सुरुवात प्राध्यापक वृषाली विनायक यांच्या प्रेरणादायक भाषणाने झाली, ज्यात त्यांनी मातृत्वाच्या सामाजिक, भावनिक आणि मानसिक पैलूंचे महत्त्व सांगितले. त्यानंतर प्राध्यापक प्रफुल्ल केदारे, भरत अंबवणे आणि टीम यांनी आईच्या महतीची सुंदर गाणी सादर केली, ज्यामुळे वातावरण भावपूर्ण झाले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक सुभाष साळुंके, संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुवर्णा साळुंके, डॉक्टर पल्लवी गायकवाड, अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरिवेला, सुंदरलाल डांगे, प्रल्हाद कसबेकर, विजय हनवते आणि अरुण ठोंबरे उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणातून मातृत्वाच्या भूमिकेची महती विशद केली. साप्ताहिक वृत्तांत जिल्ह्याचे संपादक शत्रुघ्न भीमाकांत उमाप यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश गायकवाड, बाबू आढाव, फाल्गुनी गायकवाड, गणेश घरत, शैलेंद्र रुपेकर, विजय साठे आणि प्रवीण गायकवाड यांच्या टीमने खूप मेहनत घेतली. मातांना सन्मानपत्र, पुष्पगुच्छ आणि शाल देऊन गौरवण्यात आले. उपस्थित माता आणि त्यांच्या कुटुंबियांनी आयोजकांच्या या प्रयत्नांचे मनपूर्वक कौतुक केले. माय मदर सन्मान दोन हजार पंचवीस हा केवळ एक पुरस्कार समारंभ नव्हता, तर मातृत्वाच्या असाधारण प्रवासाला दिलेला आदर होता. वृत्तांत जिल्हाने घेतलेला हा उपक्रम निश्चितच समाजाला प्रेरणा देणारा आहे. या कार्यक्रमाला शहरातील पत्रकार सीझर लॉरेन्स, कमर काझी, अजय श्रीनिवास चिरिवेला, प्रफुल थोरात, राजेंद्र सूर्यवंशी, हरी अल्हाट, उस्मान शहा, पांडुरंग रानाडे, परेश भानुशाली आणि मुद्दसर अली यांसारख्या मान्यवरांची उपस्थिती होती. प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.
वृत्तांत जिल्हा याच्या माध्यमातून आज आईंचा सन्मान ठेवला होता. माय मदर सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस हा प्रथम वर्ष आहे याचा. लहान ते लहानपणापासून ते मोठ्यापर्यंत आई आपला आई असा विचार करते की आपला मुलगा किंवा मुलगी कोणत्या तरी चांगल्या स्तरावर, चांगल्या नोकरीसाठी चांगल्या मार्गाने लागावं, त्याची एक प्रामाणिक भावना असते. ती कधीच अशी इच्छा बाळगत नाही की याचं चांगलं व्हावं आणि मला काय मिळावं. अशा त्या भावनेतून तिने निस्वार्थ भावनेतून ती जी सेवा करत असते, त्याचा एक सन्मान म्हणून आपण हा कार्यक्रम ठेवला होता. यावेळी सत्तावीस आईंचा आपण सन्मान केलेला आहे. पुढच्या वेळी जास्तीत जास्त आईंचा आपण सन्मान करू.
मुळातच समाजात काम करताना अनेक व्यक्ती आपण अशा पाहत असतो की ज्या उच्च उच्च पदावर असतात, पण त्यांना जन्म देणाऱ्या, त्यांचा संघर्षाला सुरुवात करणाऱ्या, त्यांना पाठबळ देणाऱ्या माता मात्र उपेक्षित असतात.
वृत्तांत जिल्ह्याच्या माध्यमातून संपादक शत्रुघ्न उमप यांनी स्तुत्य अशा उपक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. समाजातील तळागाळातील उपेक्षित असलेल्या मातांचा, मातृत्वांचा सन्मान केला. या ठिकाणी अनेक समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींनी हजेरी लावली. आईची सुंदर गाणी झाली. प्राध्यापक वृषाली विनायक यांचं डोळे पाणावणारं व्याख्यान झालं आणि या सगळ्या अनुषंगाने अनेक आईंचे डोळे आपण पाणावताना पाहिले. हा खऱ्या अर्थानं मातृत्वाचा, भावनांचा सोहळा झाला असं मला वाटतं.